हॅलो यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ काय आहे हे तर तुम्हाला समजलंच असेल. तर येस, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत घरगुती क्लीनअपच्या काही स्टेप्स शेअर करणार आहे. म्हणजेच आपण घरगुती क्लीनअप कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर कोणते प्रोडक्ट वापरले पाहिजेत. तर आजचे जे प्रोडक्ट मी तुम्हाला सांगणार आहे तर ते माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरून मी सांगत आहे की जे मी यूज करून स्वतः त्याचे रिझल्ट बघितलेले आहेत. तसे तर मार्केटमध्ये खूप सारे प्रोडक्ट उपलब्ध आहेत, तर त्यापैकी मी नेमके कोणते वापरते हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि मेन म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे तर ते ऑल स्किन टाईपला सूट होणारे आहेत, म्हणजेच तुम्ही कोणत्याही स्किनसाठी या प्रोडक्टचा वापर करू शकता. तर चला आपण जाणून घेऊयात की हे जे प्रोडक्ट आहे तर त्यांची प्राईस काय आहे आणि नेमके ते कोणत्या कंपन्यांचे आहेत आणि त्यांचे नाव काय आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर subscribe नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे माझे जे नेक्स्ट ब्लॉग्स असतील किंवा वेगवेगळे व्हिडिओज असतील हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर मी सांगते की मी क्लीनअपसाठी नेमके कोणते प्रोडक्ट वापरते आणि त्यांची नेमकी प्राईस किती आहे. तर हे जे माझे सर्व प्रोडक्ट आहेत हे एकदम स्वस्तातले आणि छान रिझल्ट देणारे आहेत. तर त्यामध्ये पहिलं प्रोडक्ट म्हणजे हे आयुरचं हर्बल क्लिन्झिंग मिल्क. तर याचे रिझल्ट खरंच खूप छान आहेत. आता जे आयुरचे प्रोडक्ट वापरतात त्यांना माहीत असेल. तर हे क्लिन्झिंग मिल्क मी क्लीनअपसाठी वापरत असते. तर आता हे जे तुम्ही बघत आहे पॅक, हा मोठा पॅक आहे, यामध्ये छोटेही पॅक मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर याची प्राईस जर बघितली तर फक्त एकशे पंच्याहत्तर रुपये आहे. आता यामध्ये छोटे पॅक जर बघितलं तुम्ही तर हे येतं छोटं पॅक. आणि मेन म्हणजे हे ऑल स्किन टाईपसाठी आहे, तुम्ही इथे बघू शकता फॉर ऑल स्किन टाईप. आणि याचे रिझल्ट खरंच खूप छान आहेत. तर आता छोट्या पॅकची जर आपण किंमत बघितली तर हे साठ रुपयापर्यंत तुम्हाला पन्नास ते साठ रुपयापर्यंत तुम्हाला मार्केटमध्ये इझिली मिळेल. कारण आता हे घेऊन मी बरेच दिवस झालेत आणि काय बोलतात रेट चेंज होत राहतात. तर हे तुम्हाला पन्नास ते साठ रुपयाच्या दरम्यान हे तुम्हाला मिळून जाईल. मग त्यासाठी तुम्ही एकतर मोठं पॅक घेऊ शकता किंवा छोटं घेऊ शकता, तुम्हाला जे हवं आहे त्यापैकी तुम्ही कोणतं एक घेऊ शकता. तर हे क्लिन्झिंग मिल्क मी वापरत असते. यानंतर ना दुसरं प्रॉडक्ट म्हणजे स्क्रब. तर स्क्रब क्लीन करताना मी हे आर्यनवेदाचं वापरते, खूप छान रिझल्ट आहेत याचेही, आयुर्वेदाचं आहे हे. तर याचा फ्लेवर जर बघितला तर हा ऑरेंज फ्लेवर आहे, एकदम छान आणि ब्राईट स्किन होते या स्क्रबमुळे.
हे बघू शकता, ऑरेंज फ्लेवरचं आहे आणि याचे रेटही जास्त नाहीत, एकदम स्वस्तामध्ये एवढं मोठं पॅक तुम्हाला मिळणार आहे. तर इथे याची प्राईस बघू शकता तुम्ही, नाईंटी नाईन आहे. आता हा आकडा तुम्हाला उलटा दिसत असेल, कदाचित सिक्स्टी सिक्स दिसत असेल, कारण मी आता फ्रंट कॅमेऱ्याने व्हिडिओ शूट करत आहे, पण याची किंमत ही नाईंटी नाईन आहे. एकदम भारी प्रोडक्ट आहे. त्यानंतर न नेमकं आता फेस वॉश मी कोणतं वापरते, तर फेस वॉश मी हिमालयाचं वापरते, कारण माझी स्किन ही ऑइली आहे आणि ऑइली स्किनसाठी हे लेमन फेस वॉश एकदम छान आहे. तर अशा पद्धतीने मी आता हे तीन प्रॉडक्टमध्ये तुम्हाला घरच्या घरी क्लीनअप आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व मेथड फॉलो करून दाखवणार आहे. क्लीनअप करण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर आपलं फेस हे क्लीन करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी वापरणार आहे हे हिमालयाचं फेस वॉश. तर आता तुम्ही जे फेस वॉश वापरता ते तुम्ही सुरुवातीला यूज करू शकता. आता मी हिमालयाचं फेस वॉश यूज करणार आहे. अशा पद्धतीने छानपैकी फेस वॉश करून घ्यायचं आहे. अगोदर पूर्ण डर्ट काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी फेस वॉश केलेला आहे. आता हे नॅपकिन मी नॅपकिनने मी व्यवस्थित क्लीन करून घेते. आता फेस वॉश केल्यानंतर नेक्स्ट स्टेप म्हणजे की आपल्याला क्लिन्झिंग मिल्कने चेहरा आधी क्लीन करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे घेतलेला आहे. तर ही मसाज आपल्याला पाच मिनिट तरी ॲटलिस्ट करायची आहे.
तुम्ही स्टेप्स बघू शकता मी कशा पद्धतीने फॉलो करत आहे. आणि जेव्हा आपण क्लीनअप करत असतो तेव्हा एकदम हलक्या हाताने बोटाने मसाज करायची आहे आपल्या स्किनची, जड हाताने बिलकुलही नाही करायची. म्हणजेच एकदम प्रेशर देऊन स्किनवरती एकदम हलक्या हाताने स्किन अशी मसाज करायची. क्लिन्झिंग मिल्कमध्ये तुम्ही थोडंसं पाणी पण ॲड करायचं आहे. मसाज करून आता पाच मिनिट झालेले आहे. तर आता मी फेस व्यवस्थित क्लीन करून घेते. खूप छान पद्धतीने डर्ट निघालेली आहे. घरच्या घरी क्लीनअप करण्यासाठी फक्त आपल्याला दहा मिनिट लागतात आणि एकदम पार्लरसारखा चेहरा आपला रेडी होतो. पार्लरमध्ये गेलं की क्लीनअपसाठी आरामात अडीचशे, तीनशे, साडेतीनशे रुपये लागतात. त्यापेक्षा जर तुम्ही हे प्रॉडक्ट जर घरी आणून जर यांचा यूज केला तर तुम्हाला एवढ्या जर सपोज तुम्ही हे स्क्रबचे हे घेतले आणि साठ रुपयाचं हे क्लिन्झिंग मिल्क जर घेतलं तर तुम्ही यामध्ये जवळपास पंधरा ते वीस वेळा आरामात क्लीनअप करू शकता. तर बघू शकता की आता मी व्यवस्थित चेहरा क्लीन करून घेतलेला आहे. मी परत थोडंसं पाणी लावून चेहरा ओला करून घेते. आता क्लिन्झिंग मिल्कने आपण हे केल्यानंतर आता आपण स्क्रबने परत एकदा मसाज करणार आहोत.
ह्या स्क्रबमध्ये छोटे छोटे ग्रॅन्युअल्स आहेत, म्हणजे जास्त हार्ड ग्रॅन्युअल्स नाही की काय होतं, काही काही स्क्रब असे असतात ना की खूप जास्त हार्ड असतात आणि त्यामुळे स्किनला खूप जास्त इरिटेटिंग होतं. तर हे जे आहे स्क्रब हे खूप छान आणि सॉफ्ट आहे आणि यामुळे रिझल्टही खरंच खूप छान येतात. तर आता मी इथे व्यवस्थित स्क्रब हे लावून घेतलेलं आहे. थोडंसं हात ओले करायचे आहेत आणि मग स्क्रब करायचं आहे. आणि स्क्रब करताना किंवा मसाज करताना ही अशी खालच्या डायरेक्शननी नाही करायची, वरच्या डायरेक्शननी करायची. यामुळे ब्लॅक हेड्स असतील, व्हाईट हेड्स असतील, हे पूर्णपणे रिमूव्ह होण्यासाठी मदत होते. तुम्ही बघू शकता खूप छान ब्राईट स्किन दिसायला लागलेली आहे. आणि ह्या ज्या स्टेप्स मी आत्ता फॉलो करत आहे ह्या मी बऱ्यापैकी बघितलेल्या आहेत, त्या स्टेप्स मी फॉलो करत आहे. आता काहींचे क्लीनअप करण्याच्या स्टेप्स वेगळ्या पण असू शकतात. रिझल्ट बघू शकता, खूप छान रिझल्ट यायला लागलेले आहेत. आणि ही जी स्क्रबची आपली स्टेप आहे ही एकदम लास्ट स्टेप आहे. क्लीनअप झाल्यानंतर ना यावरती तुम्ही मॉइश्चर वगैरे लावू शकता, जेणेकरून जे स्पोर्स वगैरे ओपन झालेले आहे स्किनचे ते क्लोज होण्यासाठी मदत होते.
आणि हे जे स्क्रब आहे हे आपल्याला दोन ते तीन मिनिट करायचं आहे, जास्तही वेळ स्क्रब काही करायचं नाही. तर आता तीन मिनिट झालेले आहे, हे मी परत एकदा व्यवस्थित रिमूव्ह करून घेते. म्हणजेच आपल्याला आता हे व्यवस्थित पाण्याने पूर्णपणे वॉश करायचं आहे आणि त्यानंतरनं मॉइश्चर लावायचं आहे, मॉइश्चरायझर लावायचं आहे. तर फ्रेंड्स, फायनल रिझल्ट तुम्ही बघू शकता, रिझल्ट तुमच्या समोर आहे. तर एकदम ब्राईट आणि छान अशी स्किन झालेली आहे. तर हे प्रॉडक्ट तुम्ही नक्की वापरा, खूप छान रिझल्ट आहेत ह्या प्रॉडक्टचे आणि प्रॉडक्टही खूप छान स्वस्तात आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघ बघायला आवडेल तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर subscribe नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे माझे जे नेक्स्ट व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. Bye bye.